ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक महेश कोठारे यांची चर्चा आहे. ही चर्चा होते त्यांच्या विधानामुळे. दिवाळीनिमित्त भाजपने एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि त्या कार्यक्रमाला महेश कोठारे यांनी हजेरी लावली. नुसतीच हजेरी लावली नाही तर भाषणासाठी उभे राहिले आणि भाषण करताना म्हणाले की मी मोदींचा आणि भाजपाचा भक्त आहे, त्यामुळे मुंबई महापालिकेवर भाजपचंच कमळ फुलणार. कोठारे यांचं हे विधान इतकं व्हायरल झालं की राजकीय वर्तुळातून त्यांच्यावर प्रतिक्रिया उमटू लागल्या. संजय राऊत यांनी देखील त्यांच्यावर टीका केली की तात्या विंचू रात्री तुमच्या घरी येईल आणि तुमचा गळा दाबेल असा खोचक टोला त्यांनी कोठारेंना लगावला. आता यात एंट्री झाली आहे ती रमेश पाटील यांची. आपल्या कॉल रेकॉर्डिंगसाठी ते प्रसिद्ध आहेत. विविध नेत्यांना ते कॉल करत असतात आणि अशाच प्रकारे त्यांनी महेश कोठारे यांना कॉल केलाय आणि जाब विचारला की तुम्ही म्हणताय की मी मोदी भक्त आहे, मी भाजपचा भक्त आहे, तुम्हाला ईडीची नोटीस आली आहे का, असा सवाल देखील केला. नेमकं काय संभाषण झालंय तेच पाहूयात.
हॅलो,
महे महेशजी नमस्कार.
नमस्कार.
महेशजी, काय झालं माहिती आहे का, आम्ही तुमचे फार मोठे फॅन आहोत.
अच्छा अच्छा,
आम्ही संत ज्ञानेश्वर मूवीपासून तुम्हाला चाहत आहे. पण काल तुम्ही जे बोलले ना भाजपबद्दल, ते हरकत नाही.
बरं. हां
पण काय झालं माहिती आहे का, मराठी जे मूवी जे आपल्या याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरे असतील, राज ठाकरे असतील किंवा मग शिंदे साहेब असतील, महाराष्ट्राच्या भरपूर लोकांचं याच्यामध्ये योगदान आहे.
हां,
आपल्याला काय वाटतं?
म्हणजे हो, असणारच.
हो ना. पण आपण जे काल बोलले ना भाजप झालं, तर म्हणजे आपल्याला काही ईडी वगैरेची नोटीस तर नाही आली ना या विषयावर?
<laughs> नाही नाही.
<laughs> नाही, तेच म्हणलं, कसं आहे, तुम्ही अहो कलाकाराची जात नसते माहिती आहे का.
हां.
आणि तुमचा डायलॉग तो डॅमिट कोणी विसरू शकत नाही. आम्ही जेव्हा पण, आणि तुम्ही खूप सुंदर, म्हणजे संत ज्ञानेश्वर म्हणजे तुमची जी सुंदरता बघितली ना, तर त्याला चॅलेंज नव्हतं जगामध्ये.
अरे पण माझं मत असू शकते ना,
मत असू शकतं, पण असं वाट
माझं मत असू शकते ना, का नाही असू, का नसू शकते माझं मत?
पण तुम्ही
आणि ज्या माणसाने, ज्या मोदींनी इतके मो इतकं मोठं काम केलं आहे ह्या देशासाठी, इतकी इन्फ्रास्ट्रक्चरची इतकी वर्ष नाही नाही झालं, ते आता होत झालेलं आहे. त्याचं त्याचं तर काय कोणी त्याची दखल घ्यायची नाही का?
पण मराठी मूवी बद्दल काही नाही केलं ना.
ज्या माणसानी ज्या माणसानी सर्वस्व आपलं सर्वस्व देशासाठी वाहिलेलं आहे, जो स्वतःच्यासाठी काही करत नाही, सगळं सगळं देशासाठी करतो, त्याचं कौतुक करायला काय झालं? काय रॉंग काय?
नाही नाही, ते तर ते तर आहे म्हणा तुमची गोष्ट, कारण की आपण भाजप विरोधात नाही आहे पक्षाच्या.
मग भाजप विरोधात काय? मी भाजप भक्त आहे आणि मी म्हणतो ठामपणे आज, आणि मी मोदीजींचा सुद्धा भक्त आहे. काय म्हणणं आहे बोला.
बरं बरं. म्हणजे संजय राऊत तर म्हणू लागले तुम्हाला ते तात्या विंचू चावून टाकेल, काय म्हणतात ते.
काय आता त्यांचं मत आहे ते, मी काय करू आता त्याचं? त्यांचं मत त्यांनी मांडलं, माझं मत मी मांडलं, विषय संपला.
पण लोकांना असं वाटतं की तुमच्याकडे पैसे जास्त झाले, नोटीस आली असं म्हणजे ऐकलं म्हणून मी म्हणलं, बाकी काय म्हणलं.
नाही नाही, असं काही नाही आहे, असं काय नाही.
बरोबर, ठीक आहे, ओके सर.
Okay, bye.
ठीक आहे.